आपल्यासोबत पैठणचे सकल राजपूत परदेशी समाजाचे अध्यक्ष कल्याणसिंग परदेशी आहेत. कल्याणसिंग परदेशी साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असं की पैठणच्या बहुसंख्य परदेशी समाज, राजपूत समाज हा कुठल्याही बेकायदेशीर कामात हस्तक्षेप करीत नाही. असं असताना काही समाजकंटकांनी परदेशी समाजाला, राजपूत समाजाला बदनाम करण्यासाठी मोबाईलच्या माध्यमातून काही पोस्ट व्हायरल केलेल्या आहेत. या संदर्भात आपण पैठणच्या पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिलेली आहे. याबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे?
आज विकास राठोड हे दिनांक 21 रोजी त्यांनी मोबाईल सोशल मीडियावर त्यांनी आमच्या राजपूत समाजाबद्दल अपशब्द वापरले, जातीवर शब्द वापरलेत. त्यासाठी आम्ही आमचे राजपूत समाज विकास मंडळाचे सर्व सन्माननीय सदस्य आज पोलीस स्टेशनला आम्ही इथं आत्ताच रीतसीर कारवाई व अर्ज आम्ही दिलेला आहे तिथं. त्या त्या संदर्भामध्ये आम्ही पोलीस स्टेशनला आलो आणि अर्ज दिलेला आहे आम्ही. तर हा समाजकंटक त्याची योग्य ती कारवाई करावा अशी आम्ही साहेबांना विनंती केली आहे, अर्जामध्ये नमूद केलेलं आहे. आणि जर आमच्या जर जर अर्ज देऊन जर तो ऐकत नसेल तर आमचा हा समाज जगाला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे की हा समाज, हा राजपूत समाज परदेशामध्ये हे लढवे समाज आहे. तर हे कसं त्याला समोरच्याला कसं सबक शिकवायचं, कसं त्याला धडा शिकवायचं हे समाजाला माहिती आहे, जगाला माहिती आहे, गावाला माहिती आहे. पण आम्ही चुकीचं काम कोणत्याही मार्गानं काम करत नाही. त्यासाठी आम्ही अर्ज दिलेलं आहे. रीतसर कारवाई झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि संबंधित अधिकारी पण सहकार्य करणार, आम्हाला पण सहकार्य पैठण पोलीस स्टेशनची अपेक्षा आहे. त्याकरिता सर्व महाराष्ट्रात, पैठण शहरात, SAMBHAJINAGARमध्ये ह्या चुकीच्या पोस्टमुळे मोबाईल व्हायरस करून जातीबद्दल तेढ निर्माण करतं, त्यामुळं चौकडे याचा तीव्र निषेध करण्यात येत आहे.
म्हणून मी सगळ्यांना विनंती करते की आपण लोकशाही मार्गानं रितसीर जावा, कोणाला गाळबोट न लागावा, आपला समाज बदनाम नाही व्हावा, ही मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो. कुठलाही आपल्याला आपल्या समाज बदनाम होऊ नये यासाठी दखल घ्यावा सर्व समाज बांधवांनी. आणि रितसीर कारवाई झालेली आहे, चालू आहे. त्याकरिता आम्ही आता इथून आमच्या समाजाचे बरेचसे लोकांची अजून चर्चा पण आहे आणि लोकांचे जे गैरसमज झाले त्यांना आम्ही शांत करण्याचा प्रयत्न करत आहोत.
आपल्या समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीचे नाव आपण सांगितलं आहे, त्याबद्दल आपण पैठण पोलीस स्टेशनला याबाबत फिर्यादसुद्धा दिलेली आहे. पण पैठणच्या आणि सकल राजपूत समाजाच्या वतीने या संदर्भात निषेधार्थ असा वक्तव्य आपण काय करू इच्छिता?
इथून पुढे कुठल्याही माणसांनी याचे चुकीचं आमच्या समाजाबद्दल बोलावं नाही, त्याकरिता आम्ही सक्षम आहे. मग चुकीचं जरी बोललं तर त्याला आम्ही पहिले लोकशाही मार्ग त्याला जाब विचारू, रितसीर कारवाई करू. जर रितसीर कारवाई करूनही जर तो समोरचा व्यक्ती जर ऐकत नसाल तर मग आम्ही राजपूत स्टाईलनं त्यांचा धडा त्याला आम्ही नक्कीच शिकवू.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.